नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता दिवाळीच्या सुट्ट्या संपत येतील आणि आपल्या घरामध्ये शेवचिवडा शिल्लक असतो, तर त्यासोबत खाण्यासाठी अगदी झणझणीत मिसळसारखी आपण मटकी बनवणार आहोत. तर ही मटकी शेव चिवडा यासोबत खूप छान लागते. तर अशी झणझणीत मटकीची रस्सा भाजी आज आपण करणार आहोत. खूप छान अशी तर्रीदार होते आणि चवीलाही एकदम भन्नाट लागते, खूप छान होते. तर चला सुरुवात करूया आपली मटकीची रस्सा भाजी करायला. तर चला येथे मी घेतलेले आहे मोड आलेले मठ घेतलेले आहे, मटकी घेतलेले आहे. हे मी आदल्या दिवशी कोमट पाण्यात ठेवले आणि रात्रभर आपलं उपरणं जे असतं ना कॉटनचं कापड, त्यामध्ये मोड आणण्यासाठी ठेवले आणि स्वच्छ धुवून घेतले मोड आल्यानंतर. तर आता इथे मी कुकर ठेवलं आहे, कुकरमध्ये गरम पाणी केलं आहे आणि मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे ना, तर ती त्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. लक्षात असू द्यायचं की मीठ आपण अगोदर मटकी शिजवण्यासाठी टाकलेलं आहे. आता याला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. आता आपली मटकी शिजते ना तोपर्यंत इथे मी खोबरं घेतलेलं आहे. माझ्याकडे ओलं खोबरं आहे, तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. यामध्ये थोडंसं खोबरं जास्त वापरायचं आहे. कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, अद्रकचा एक तुकडा आणि एक कंडी लसूण सोलून टाकलेला आहे. चांगलं खोबरं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी 3 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहे. खोबरं चांगलं असं परतत आलेलं आहे ना, तर त्यामध्ये आपण टाकूया. तर यामध्ये टाकलेला आहे कांदा, 3 कांदे मी उभे कापून घेतलेले आहे. तुम्ही बारीक देखील कापू शकता चौकोनी. तर इथे कांदा असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर रंगावर परतला की त्यामध्ये टाकायचा आहे एक कापलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला मऊसूद होईपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो देखील असा मऊसूद परतून झालेला आहे ना, तर त्याचं वाटण करून घेऊया. थोडंसं किंचित पाणी टाकायचं आहे आणि असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इकडे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे ना मी, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली त्यामध्ये टाकायचे आहे जिरे. आपलं वाटण देखील असं बारीक करून घेतलेलं आहे तोपर्यंत. आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकले. आता मोहरी तडतडली ना त्यामध्ये टाकूया 1 चमचा जिरे टाकूया. थोडासा चांगला, थोडासा नाही चांगला 2 आपले पानं असतात ना मोठे मोठे, ते असे कढीपत्त्याचे चांगले तडतडू द्यायचे आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि जे वाटण केले होतं ना ते असं परतून घ्यायचं आहे चांगलं तेल सुटेपर्यंत.
आता वाटण चांगलं परतून झालेलं आहे ना, तर बघू शकता असं तेल सुटलेलं आहे त्याला. आता यामध्ये टाकूया आपण थोडेसे मसाले जे असतील ना आपल्या घरामध्ये, जे शिल्लक मसाले असतील ना ते टाकूया. आता इथे टाकूया 2 चमचे लाल मिरची पावडर, ही तरीदार लाल मिरची पावडर आहे. आणि 1 चमचा थोडासा मटण मसाला आहे, खूप छान टेस्ट येते मटण मसाला टाकल्याने. आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि थोडी हळद टाकायची आहे 1 चमचा. अगोदर आपण मटकीला हळद टाकली होती ना, ती लक्षात असू द्यायची आहे. आणि चांगलं वाटण आपलं चांगलं परतून द्यायचं आहे. आता परत एकदा तेल सुटलेलं आहे ना, अशा पद्धतीने मसाला परतून घ्यायचा आहे. बघू शकता कलर देखील असा चेंज झालेला आहे मसाला परतल्यानंतर. आता आपण जी मटकी शिजून घेतली ना कुकरमध्ये ती काढून घेऊया आणि या मसाल्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. अशी एकदम अशी मस्त शिजलेली आहे मटकी. 2 शिट्ट्या केलेल्या आहे कुकरमध्ये मी मटकीच्या. आणि आपल्या मसाल्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्यासोबत चांगली मटकी परतली ना तर खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने मटकीची भाजी एकदा करून बघा, खूप आवडेल, सगळ्यांनाच आवडेल. आणि दिवाळीमध्ये आपल्याकडे शेव चिवडा असतो आणि त्यासोबत तर खूपच छान लागते. मी आवर्जून यामध्ये ही रेसिपी टाकलेली आहे आणि आमच्या घरी देखील खूप आवडते आणि सगळेजण आवडीने खातात. आता आपण जी मटकी शिजवलेली होती ना त्यामध्ये पाणी होतं शिल्लक, तेच पाणी मी यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर लागले ना थोडंसं गरम पाणी करून टाकायचं आहे, जर तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्या हिशोबाने. आता मी पाणी टाकलेलं आहे आणि छान अशी मटकीला रश्श्याला उकळी घ्यायची आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर बघू शकता असं मिक्सरचं भांड्याला जे वाटण शिल्लक होतं ना ते देखील मी धुवून टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं गरमच पाणी घ्यायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं होतं आणि मिक्सरच्या भांड्याला देखील थोडा मसाला चिटकलेला होता ना तो देखील टाकलेला आहे. आणि पण पुन्हा एकदा पळीच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आणि नंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगोदर आपण मटकीच्या रस्स्याला मटकी शिजवताना मीठ टाकलं होतं ना त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे आणि एकदा खळखळून अशी उकळी घ्यायची आहे. बघू शकता अशी मटकीला आपली छान अशी उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने एकदम झटपट अशी होणारी आपली मटकीची भाजी आहे. आणि मटकीला जेव्हा उकळी येते ना त्यानंतर थोडीशी अशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि खूप छान लागते अशी टेस्टला भाजी. अशा पद्धतीने मटकीची भाजी जर करून बघितली ना भातासोबत तर एकच नंबर लागते. आणि दिवाळीमध्ये आपल्याकडे शेव चिवडा शिल्लक असतो ना तर त्यासोबत खूप छान लागते. अशा पद्धतीने मटकीची भाजी करून बघा. आणि तुम्ही जर मटकी केली ना तर मला कमेंट करून नक्की सांगा अशा पद्धतीने मटकी केली तर कशी झाली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा पद्धतीने मटकी करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.